पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंकिंग नंतर आता निवडणूक आयोगाने मोठा निर्णय घेतला आहे. आता मतदान कार्ड हे आधार कार्ड सोबत लिंक करण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आणि घटनेतील तरतुदीनुसार निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतला आहे. मतदार नोंदणी क्रमांकासोबत आधार क्रमांक लिंक करण्यात येणार आहे. मतदानाचा अधिकार फक्त नागरिकांनाच आहे. एपिकला आधारशी जोडण्यासाठी निवडणूक आयोगाकडून कलम तीनशे सव्वीस आर पी कायदा एकोणीसशे पन्नास आणि संबंधित सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांचा आधार घेऊन कारवाई करण्यात येणार आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी निवडणूक आयोग लवकरच तज्ज्ञ आणि कायदेतज्ज्ञांसोबत चर्चा करणार आहे. केंद्र सरकारकडून यासाठी आवश्यक तांत्रिक सुधारणा करण्यात येतील. याबाबत लवकरच मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली जातील. मतदारांना त्यांचे आधार कार्ड लिंक करण्यासाठी एक निश्चित कालावधी दिला जाईल. तसेच ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने ही प्रक्रिया पार पडणार आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.